आळंदी म्हातोबा परिसरातील नायकोबा मंदिरात मूर्ती बाहेर काढून ठेवण्यात आली आणि आतील भाग खोदला गेलाय. घटनेमुळे हिंदू समाजात संतापाची लाट उसळली आहे. गावातील लोकांनी मंदिर परिसरात गर्दी केली आणि पोलीस प्रशासनालाही तात्काळ माहिती देण्यात आली. सध्या सीसीटीव्ही फुटेज तपासणी सुरू आहे, मात्र तोडफोडीचा उद्देश अद्यापही स्पष्ट नाही. आद्य क्रांतीवीर उमाजी नाईक क्षेत्रीय रामोशी संघटनेचे अध्यक्ष आप्पा चव्हाण म्हणाले, हा गौरवशाली इतिहास काही समाजकंटकांना सहन होत नाही. तो नष्ट करण्याचा षडयंत्र आहे का? पोलिसांनी तपासावं. या ठिकाणी नायकोबा स्मारक उभारण्याची मागणी करणार आहोत. पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा करून तपास सुरू केलाय.
उमाजी नाईक क्षेत्रीय रामोशी संघटना महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष श्री आप्पासाहेब चव्हाण. आज मी स्वतः हे आळंदी गावामध्ये आलो आणि हे आळंदी गावचा असा इतिहास आहे की आज दोनशे वर्षापूर्वी हे आमचं नायकोबाचं मंदिर आहे. त्या काळी की परांड्याच्या किल्ल्यामध्ये आमचे उमाजी नाईक सगळे सवंगडी त्या किल्ल्यामध्ये असायचे. त्या काळी असं घडलं की आमचे गडी पुरंदरच्या किल्ल्याकडे निघताना त्यांच्यातला एक त्यांचा साथीदार तो मरण पावला. मग त्या काळी आमचं असं असायचं की त्याचं मुंडक्याचं शिर कापून न्यायचं, म्हणजे ते धड कुणाला ओळखू येणार नाहीये, असे आमची पूर्वजेत लोक वागायचे. तेव्हा ह्या आळंदी याला चोराची आळंदी म्हणलं जातं जुनं. आणि आता या आळंदीचा इतिहास असा आहे की उमाजी नायकांनी स्वतः त्या सा-, सोंगड्याचं मुंडकं ह्या ठिकाणी आणून गाडलं. ह्या गोष्टीला दोनशे वर्षे झाली. त्यावेळेस मुंडकं गाडलं, ज्यावेळेस त्यांच्या उ-, काय वाट्याला जी काही येईल शेरपसा ती त्याच्या उशाला टाकलं आणि मग त्याला इथं दफन केलं. म्हणून हे नायकोबाचं मंदिर आहे. म्हणून हे आमच्या आळंदी गावची रामोशी समाज सगळा नायकोबाच्या मंदिराला दर्शन करण्यासाठी येत असतो.